नमस्कार, मी suresh chavhanke आणि तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे एक असा लव जिहादचा सबूत, असा पुरावा आम्ही ज्याला मागच्या अनेक दशकापासून तुमच्या समोर मांडतो, पण यावेळी टूल किट त्याची डिजिटल स्वरूपामध्ये पकडल्या गेलेली आहे आणि पहिल्यांदा महाराष्ट्र पोलिसनीही त्याला ऍक्सेप्ट केलेलं आहे. नवरात्राच्या निमित्ताने विरारमध्ये हे सगळं काही पकडल्या गेलं आणि ते पकडल्यानंतर आम्ही तुमच्या समोर याचा फक्त या मला मी याच्यामध्ये सरप्राईज नाहीये, मला यामध्ये अजिबात असं वाटत नाही का नवीन काही आहे. फक्त नवीन हे आहे की आतापर्यंत फक्त आम्ही म्हणत होतो, आता त्याचे डिजिटल सबूत मिळालेले आहे. मित्रांनो, हे हिंदूंच्या रक्तात आग पेटवण्यासाठी पर्याप्त आहे, पण पाणी झालेले, शंड झालेले त्यांना काही फरक पडत नाही, त्यांना सोडून द्या. पण ज्यांना आतापर्यंत अशा प्रकारचा प्रूफ नव्हता म्हणून जे विश्वास ठेवीत नव्हते त्यांनी तरी आता ठेवा. मी सांगतोय, नवरात्रामध्ये हिंदू मुलींना कसं फसवायचं याची चॅट, ट्रेनिंग, झूम मीटिंग आणि कितीतरी प्रकारचे सबूत आता समोर आलेले आहे. घटना महाराष्ट्रातल्या मुंबईतल्या विरारची आहे. त्या ठिकाणच्या विवा कॉलेजमध्ये नवरात्राच्या निमित्ताने मुलींच्या मध्ये हिंदू मुलींच्यात कसं जिहाद्यांनी घुसायचं, त्यांच्याशी पहिलं वाक्य काय बोलायचं, काय मुलींना आवडतं तेच कसं बोलायचं, त्यानंतर तिने काय बोललं तर त्याचं प्रतिउत्तर काय द्यायचं, असे विविध प्रकारच्या ट्रेनिंगचं मॉड्यूल ज्याला टूलकिट आजच्या आधुनिक भाषेत किंवा सोशल मीडिया भाषेमध्ये म्हणतात ते सापडलेलं आहे. म्हणून ही फक्त बातमी नाहीये, हे फक्त एक पोलिसांचं प्रकरण नाहीये, हा आहे आपल्या संस्कृतीवर झालेला थेट हल्ला, हा आहे लव जिहादचा कट आणि तो आता उघड झालाय. विरार पोलिसांनी असा कट पकडला, तो ऐकल्यानंतर प्रत्येक आईवडिलांच्या मनात भीती निर्माण होईल. आपल्या नवरात्रासारख्या पवित्र उत्सवाला जेथे कन्यापूजन केले जाते, जेथे देवी सर्व भूतेषु मातृरूपेण संस्थिता असा घोष केला जातो, त्याच पवित्र काळात आपल्या मुलींना फसवण्याची घाणेरडी योजना रचली जाते. हे ज्यावेळी आईबापांना समजलं तर त्यांच्या मनात काय आलं असल. ही चॅट पण इथं स्क्रीनवर दाखवतो. ही फक्त चॅट नाहीये, या काही चॅट आहे, परंतु आता पोलिसांनी या मुद्द्यावर जायचं ठरवलंय. स्क्रीनशॉट दाखवा, ज्या प्रकारचा हा मुद्दा आलेला आहे. आता अनेक लोकांच्या चॅट, अनेक ग्रुप आणि अनेक असे ज्याला ब्लॅक वेब म्हणतात, डार्क वेब म्हणतात, ज्या ठिकाणी सामान्यपणे इनकॉग्नेंटो मोडमध्ये जाऊन लोकांच्या चॅट काढता येत नाही, पण तिथेही असं चॅटिंग आणि ट्रेनिंग केलं जातं, तेही आता हळूहळू बाहेर यायला लागलेलं आहे. घटना मोठी आहे आणि आता या कटामध्ये कोण होतं, चॅट ग्रुपमध्ये बकायदा प्लॅनिंग, दांडियामध्ये कसे शिरायचे, मुलींना कसं संवाद सुरू करायचा, थेट खोटं प्रेम कसं दाखवायचं, चित्रपटांच्या हिरोसारखं कसं वागायचं आणि शेवटी त्या मुलीला जाळ्यात अडकवल्यानंतर तिला काय करायचं, तिचा सेक्स करायचा किंवा असं काहीतरी हात लावायचा, सेल्फी घ्यायची, ज्यातून तिच्या फोटो बरोबर ब्लॅकमेल केलं जाईल, हे सुद्धा सगळं लिहिलेलं आहे. मुग्धा लेले प्रिन्सिपल काय म्हणता ऐका. विवा कॉलेज
जी संपूर्ण घटना विवा कॉलेजमध्ये घडली आहे गरब्याच्या दरम्यान, काय सांगाल आणि अजूनपर्यंत पोलिसांनी कारवाई नाही केली याचा कशी नाराजी व्यक्त कराल?
ही घटना घडली अत्यंत वाईट आहे, पण तत्पूर्वी मी सगळ्यांना नवरात्रीच्या शुभा शुभेच्छा देईन. ही घटना अत्यंत वाईट आहे, मानसिक विकृतीतनं ही घटना घडलेली आहे आणि पोलिसांनी तीन दिवस झाले कारवाई केली नाही. ही कारवाई आम्ही दिलेली आहे त्यांच्याकडे. आज तिसरा दिवस आहे, आमचे लोक अजूनही पोलीस स्टेशनला बसलेले आहेत, पण पोलिसांकडनं जोपर्यंत काही कारवाई होत नाही कायद्याच्या अंतर्गत तोपर्यंत आमचेही हात बांधलेले आहेत, कारण ही शैक्षणिक संस्था आहे, पॉलिटिकल संस्था नाही आहे. ह्याचं भान सगळ्यांनी ठेवायला हवं.
या संपूर्ण घटना हे घटनेबाबत तुम्हाला कसं कळलं आणि तुमची पहिली रिॲक्शन किंवा कारवाईची प्रोसेस काय होती?
आम्हाला आमच्या व्हॉलेंटियर्सनी लक्षात आणून दिलं की असा एक मुलगा आहे जो असे व्हिडिओज काहीतरी काढतोय, त्यांनी पकडून दिलं. मग आमच्या इतर व्हॉलेंटियर्सनी आणि सिक्युरिटीनी त्याला पकडून पोलीस स्टेशनला नेऊन दिलं, परंतु तिथेही काही कारवाई झालेली नाही. ह्याचं वाईट वाटतंय.
पोलीस प्रशासन कुठेतरी अशा मानसिक विकृती असणाऱ्या मुलांना अजूनही कारवाई करत नाहीये, तर कारण काय असू शकतं? काय ते वयाची मर्यादा असू शकते त्यामुळे होत नाहीये किंवा दुसरं काय कारण कारण तुम्हाला कळलं आहे का?
पोलिसांकडून तर कसलाच आम्हाला कारण नाही समजलं की त्यांनी कार्यवाही का नाही केली, पण कदाचित त्यांच्या जे काही नॉर्म्स असतील, त्यांचे जे काही नियम अटी असतील त्या अनुषंगाने त्यांनी कारवाई जरी नाही केली तर शैक्षणिक संस्था आमची आहे आणि ह्या संस्थेत जसं मॅडम म्हणालेत की शिक्षण देण्याची संस्था आहेत, आम्हाला देखील जर समजलं असेल तर त्या मुलावरती उपयुक्त ती कारवाई संस्थेकडून पण करण्यासाठी आम्ही पण इथे आहोत. आणि मग ती कारवाई झाली की तो एक मेसेज जाणार सगळ्याच मुलांपर्यंत की अशा कुठल्याच गोष्टीमध्ये त्यांनी कुठलाही सहभाग नाहीच घ्यायला पाहिजे आणि जर त्यांना कळलं ह्या गोष्टींबद्दल तर त्यांनी लवकरात लवकर येऊन आम्हाला देखील सांगावं, अशी आम्हाला मुलांकडे पण आव्हान आहे.
मुलाचं नाव काय आहे? आणि दुसरं म्हणजे की महत्त्वाचा प्रश्न की कुठेतरी पोलीस प्रशासन किंवा आपण समाजामध्ये आपण बघतो ज्याच प्रकारे.
मुग्धा लेले यांची प्रतिक्रिया तुम्ही पाहिली. आता मी पोलिसांची प्रतिक्रिया दाखवतो. काय म्हणले पोलीस ऐका. mumbai पोलीस, विरार पोलिसांची ही प्रतिक्रिया, ज्यामध्ये संपूर्ण मॅटरची माहिती.
मामला क्या है, शिकायत क्या की गई और उसमें पुलिस ने क्या कार्रवाई की?
सेंटर।
फरहान भाई,
हाँ.
सर थोड़ा
विरार पश्चिम में जो हमारा पुलिस पुलिस स्टेशन है, वहाँ पे दाखिल जो सी आर नंबर है तीन सौ दो ऑब्लिक पच्चीस, उसमें आ, कल I T act section sixty seven और B N S section two ninety nine के तहत जो गुना दाखिल हुआ. इसमें युवा कॉलेज का एक विधि संघर्षग्रस्त बालक है, उसने कॉलेज में आयोजित होने वाला जो गरबा है उसमें जो लड़कियां डांस करती है उसके बारे में एक डिस्कॉर्ड करके एक सोशल मीडिया ऐप है, उसमें से उसमें आ, उसको वीडियो शेयर करके किसी और ऐप पे जो एक लड़का था उसके साथ चैटिंग की है अश्लील, उसके बारे में ये गुना दाखिल हुआ है.
क्या इसमें और भी कुछ आरोपियों की तलाश है?
इसमें फिलहाल दो आरोपी है, उसमें एक जो है विधि संघर्षग्रस्त बालक है और वो युवा कॉलेज का है, तो उसको हमने नोटिस दिए, उसको बाल न्याय मंडल के सामने हम हाजिर कर रहे हैं.
ऑनलाइन ये एप्लीकेशन सर, इसको थोड़ा सा जो भी आपके पास जानकारी उपलब्ध हो, कैसे ये होता है और कि, ये जो हालात हैं कितने ज्यादा खतरनाक हैं.
नहीं, ये जो ऐसे सोशल मीडिया ऐप ऐसे बहुत सारी है, तो उसमें से एक डिस्कॉर्ड है, तो उसमें जो है सोशल मीडिया पे बहुत सारे आ, लड़के उसमें ज्वाइन रहते हैं, एक दूसरे को पहचानते नहीं, कोई भी सब्जेक्ट लेके उसके ऊपर डिस्कशन करते हैं.
हम्म हम्म
तो it was a general chat, लेकिन वो चैट के बीच में दरमियान उसने ये जो गरबा है उसका वीडियो डाल के वो जो लड़कियां जो डांस करती उनके बारे में कुछ अश्लील कमेंट्स किए, तो उसके ऊपर ही गुन्हा दाखिल हुआ.
हाँ. हम्म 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 और
सर, ये जो धारा लगाई गई है वो धारा क्या है और उसमें उसके तहत क्या आरोप है? मतलब जैसे
चला पोल पाहू आपण की आता आपण केलेल्या चर्चेच्या आधारावर आणि दिलेल्या माहितीच्या आधारावर तुमच्याकडनं विभिन्न सोशल मीडिया माध्यमातून या मुद्द्यावर विचारलेल्या प्रश्नाला लोकांनी काय मत दिलेलं आहे. लव जिहाद हा भारतातील सर्वात मोठा धोका आहे हे पाहिल्यानंतर तरी तुम्हाला वाटतं का? तर त्र्याण्णव टक्के लोक या मुद्द्याशी सहमत आहे आणि आता डिजिटल प्रूफ साक्षात समोर आलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना हे स्वीकार करावंच लागल. माझ्याबरोबर आता अभय वर्तकजी जुडलेले, मी अभय वर्तकजी बरोबर चालतो आणि त्यांच्याबरोबर आपण चर्चा करू. अभयजी, तुमचं स्वागत आहे आजच्या बिंदास बोलमध्ये मराठीमध्ये. काय अभयजी आपल्याबरोबर असेल तर अभयजी, डिजिटल प्रूफ सापडलेले तुमच्यासाठी माझ्यासाठी यातलं काहीच नवीन नाही.
नमस्कार, येतोय येतोय आवाज. हा.
आपण तर इतके वर्ष दशक हे लोकांना सांगत आलो का असं होतं, परंतु जिहाद्यांना ट्रेनिंग दिल्या जातं. पहिला शब्द काय, तिने त्याचं उत्तर दिलं तर त्याचं उत्तर काय, जसं एफ ए क्यू असतो, एखादं प्रोडक्ट आपण विकत घेतल्यानंतर त्याला कसं इन्स्टॉल करायचं, सॉफ्टवेअरला त्या मशीनला कसं वापरायचं, याचा जसा एक पूर्णपणे एफ ए क्यू लिहिलेला असतो, ट्रेनिंग मॅन्युअल असतं, ऑपरेशन मॅन्युअल असतं, इन्स्टॉलेशन मॅन्युअल असतं, असं मॅन्युअल एक प्रकारे सापडलेलं आहे. आत्ता तरी लोक जागी झाली पाहिजे.
अभयजी,
नाही, निश्चितपणे आपण पहिली गोष्ट म्हटलात की हे एक प्रूफ समोर आलेलं आहे. मी अजून एक प्रूफ आपल्या समोर या ठिकाणी मांडू इच्छितो, जे मी आपल्याही स्क्रीनवरती पाठवलेलं आहे. जरा मी स्क्रीनवरती दाखवण्याची विनंती करेल की मुंबईमधल्या काही डाव्या विचारसरणीच्या संघटना या मुंबईमध्ये समतेचा गरबा या नावाने हा गरबा आयोजित करतायत आणि मुद्दामून आवाहन करतायत की याच्यामध्ये सर्व मुसलमान, ख्रिश्चन या मुलांनी सहभागी व्हावं. एक दोन गोष्टी मी आपल्या सुदर्शनच्या माध्यमातून सर्व समाजासमोर आणू इच्छितो की एक गोष्ट लक्षात ठेवा की हे जे चॅट आहे तर ते म्हणजे कुठल्या तरी मुलांचा पोरखेळ आहे किंवा त्यांच्या व्यक्तिगत ह्याच्यातला अश्लीलपणा आहे असं समजू नका. हा खूप फार मोठा हिंदूंचा गैरसमज आहे. हे एक राष्ट्रीय स्तरावरचं एक चालवलं जाणारं योजनाबद्ध षडयंत्र आहे की ज्याच्यामध्ये हिंदूंचा हिंदूंचा जो नवरात्री सारखा पवित्र उत्सव आहे की ज्याच्यामध्ये जी कुमारिका असते, विशेष करून महिलांचं चारित्र्य हे या उत्सवाचं वैशिष्ट्य आहे. हातामध्ये धरला जातो त्या
तुम्ही तुम्ही हे स्क्रीनवर दाखवा म्हणून जे सांगितलं ते मी स्क्रीनवर दाखवतोय.
त्याच्यामध्ये जी
हा समतेचा गरबा, हा हा पहा, हा समतेच्या गरबाच्या नावाने तुम्ही जे सांगितलं का काय चाललंय नेमकं हे लोकांच्या समोर मी दाखवतोय.
हा
म्हणजे ठीक आहे, अभयजींना घ्या. हा,
हा ह्याच्यामध्ये सांगायची गोष्ट अशी आहे की हँड इन हँड हे षडयंत्र जे असतं म्हणजे एकाच वेळेला लेफ्टिस्ट ऑर्गनायझेशन, त्याच वेळेला मुसलमान युवक आणि त्याच वेळेला विदेशातल्या काही शक्ती ह्या हिंदूंच्या सणामध्ये आपल्या मुलींना त्यांचं चारित्र्य भंग करण्यासाठी आणि त्यांना बदनाम करण्यासाठी एक मोठं राष्ट्रीय षडयंत्र हे करतायत. आणि या चॅनलच्या माध्यमातून आम्ही हे उघड करतोय की कशा प्रकारचं षडयंत्र, ही वैयक्तिक कुठल्याही व्यक्तीच्या पोरकटपणा, चावट चाळे, व्यक्तिगतरित्या केलेली गोष्ट ही नाही आहे. हे राष्ट्रीय स्तरावरचं एक षडयंत्र आहे हे मी आपल्या समोर मांडू इच्छितो. आणि मी हा आपल्या समोर दाखवलेला महत्वाचा पुरावा आहे की नाहीतर लेफ्टिस्ट ऑर्गनायझेशन कधी नवरात्र मानायला लागल्या हो? ज्या हिंदू धर्माला विरोध करत होत्या त्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीसारखी संघटना मुंबईमध्ये समतेचा गरबा आयोजित करतात आणि त्या गरब्यामध्ये लोकांना आवाहन करतात की मुसलमानांनी या, ख्रिश्चनांनी या, अन्य समाजातल्या लोकांनी या आणि हिंदू मुलींना पाठवा. या हे त्याच्या पाठीमागचं खरं गुपित आहे. मुद्दा क्रमांक दोन, ज्या वसई विरार भागामध्ये हे चॅटिंग उघड झालेलं आहे, मुळात त्या भागामध्ये हिंदू अल्पसंख्याक होत आहे.
गेली अनेक वर्ष आपल्याला माहिती आहे की वसई भागामध्ये चर्चेसचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या भागामध्ये हिंदूंचं कन्व्हर्जन मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये या जिहादी शक्ती आणि ईसाई शक्ती या एकत्रित येऊन हिंदूंना, हिंदू मुलींना पाठवण्याचं, त्यांना एक प्रकारे त्याला म्हणजे ब्लॅकमेलिंग साठीचं टूल निर्माण करत आहे. आणि तिसरी गोष्ट मी आपल्यासमोर मांडू इच्छितो की आपला गरबा हा अतिशय हिंदूंचा पवित्र उत्सव आहे, ज्याच्यामध्ये हा याच गरब्यावरती हल्ला का, कारण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला समाज मैदानात उतरलेला असतो, तो स्वतःच्या कलांचं प्रदर्शन करत असतो आणि ही एक ऑपॉर्च्युनिटी म्हणून बघितली जाते. आमच्या हिंदूंचा सण हा पवित्रतेचा, आम्ही आमच्या देवीचा सण दुर्गा देवीला किंवा अंबा मातेला त्या ठिकाणी पूजन करतो आणि आमची मुलगी, आपल्या पोटची मुलगी ही त्या अंबा मातेचं किंवा दुर्गा देवीचं स्वरूप आहे या भावनेने त्यांच्याकडे बघतो. आणि हे जे लोक आहेत, जे मुसलमान तरुण आपल्यामध्ये चॅटिंग मध्ये दिसत आहेत आणि यांचे जे आका आहे या मुलींकडे त्यांना अतिशय अश्लील नजरेने आणि वाईट नजरेने बघतायत की यांना मी कशा प्रकारे इस्लाममध्ये त्यांना आणू, त्यांना बाटू, त्यांना ब्लॅकमेल करू, त्यांना लव जिहादला बळी पाडू, या मुलांकडनं त्यांना त्यांचा उपभोग घ्यायला लावू, अशा प्रकारच्या वृत्तीने हे सगळं षडयंत्र रचलं जाते. एवढंच मी आपल्यासमोर मांडू इच्छितो.
बिलकुल. आणि म्हणून हे सगळ्यात महत्वाचं आणि प्रत्येक हिंदूंच्या लक्षात आलं पाहिजे की असं षडयंत्र चालू आहे. स्थिती, कारण, परिणाम, उपाय हे आपण पाहतोय. कारण तुम्हाला याच्या पाठीमागं काय वाटतं? आपण स्थितीवर चर्चा केली अभयजी, आता कारण नेमकं काय काय वाटतं?
याच्यामध्ये प्रमुख तीन कारण आहेत जी सुरेशजी मी आपल्यासमोर मांडू इच्छितो.
हम्म हम्म
याच्यामधलं पहिलं एक काय की पहिलं कारण म्हणजे हिंदू समाज स्वतःच्या सण आणि उत्सवांमधलं धर्मशास्त्र विसरलेला आहे, हे त्याच्या पाठीमागचं कारण आहे, ज्याच्यामुळे या जिहादी शक्तींना तिकडे प्रवेश करणं हे थोडंसं सोपं जात आहे. आज Sudarshan वाहिनी गेले दोन तप त्या सातत्याने ओरडून सांगताय की बाबा ह्या जिहादी प्रवृत्ती कशा प्रकारे आपल्यावरती आक्रमण करतायत. पण आज आमची परिस्थिती आहे की आमच्याच समाजाला वाटतंय की नाही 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 हे मुसलमान तर अब्दुल चांगला असतो, तो अमुक हा चांगला असतो आणि ते त्याचं व्यक्तिगत चॅटिंग आहे. अशा प्रकारची चुकीची मानसिकता या हिंदू समाजाची आहे आणि त्या मानसिकतेतून आपल्याला या समाजाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. माझं दुसरं कारण असं वाटतं की या गर्भोत्सवामध्ये किंवा या सण उत्सवांमध्ये आम्ही थोडासा अधिक म्हणजे ब्रॉडर मानसिक तज्ञाने या, तुम्ही पण या, यांनी पण या, या ठिकाणी आम्ही कठोर राहिलं पाहिजे. ज्याला हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे त्याच व्यक्तीला या ठिकाणी प्रवेश दिला देण्यात यावा. या सण आणि उत्सवांचा उपयोग करून जे लोक षडयंत्र करू इच्छितात त्यांना आपण कठोरपणे बाजूला ठेवलं पाहिजे. दुर्दैवाने अशा प्रकारच्या ज्या वेळेला हिंदू काही पावलं उचलतात त्यावेळेला धर्मद्रोही शक्ती हिंदूंच्या विरोधात विविध वर्तमानपत्राच्या माध्यमातून, विविध चॅनल्सच्या माध्यमातून आजही, कारण अशी काही चॅनल्स आजही जिवंत आहेत.
अभयजी, आता उपायच्या दृष्टीने आपण विचार करू का आता उपाय काय होऊ शकता, काय केलं पाहिजे नेमकं आता पुढं?
नाही, याच्यामधले उपायांच्या दृष्टिकोनातून पहिली गोष्ट आहे की हिंदू तरुणांना आपण संघटित केलं पाहिजे. आजपर्यंत आम्ही ज्या सण उत्सवांमध्ये या गरब्याच्या काठ्या नाचण्यासाठी खेळवल्या त्या आता स्वसंरक्षणासाठी चालवण्याची वेळ आलेली आहे. कारण आम्ही मी माझ्या माता भगिनींना हात जोडून सांगतो की हीच काठी ह्याच धर्मांधांच्या डोक्यामध्ये घालण्याची हीच वेळ आहे. कारण ही काठी ज्या अर्थाने भगवान श्रीकृष्णाने आपल्या हातामध्ये रासलीला करण्यासाठी दिलेली आहे, नृत्य करण्यासाठी दिलेली आहे, तर तिचा शस्त्र म्हणून वापर करा. आणि ह्याच्यासाठी जर तुम्हाला कुठे प्रशिक्षण घ्यायचं असेल तर आज हिंदू जनजागृती समिती रणरागिणी या वाहिनीच्या माध्यमातून युवतींना स्वसंरक्षणाचे प्रशिक्षणाचे धडे देत आहे. या धड्यांना, या वर्गांना आपण अवश्य जा, कारण ना याच्यावरती उपाययोजना ही खूप महत्वाची आहे. कारण समस्येचा कितीही आपण त्याच्यावरती रडलो त्याला काही उपयोग नाही. या हजारो महिलांमधून जर केवळ शंभर महिला त्या प्रत्येक गरब्यामधल्या काठी घेऊन जर त्या दरवाजावरती उभ्या राहिल्या तर या समस्येचे मुळापासून निराकरण होणार आहे.
बिलकुल बिलकुल
आणि मला असं वाटतं की आज ती वेळ आलेली आहे. आज स्वसंरक्षणासाठी आपण आपल्या माता भगिनींना सज्ज करणं, स्वतः सज्ज होणं ही आजची ही सर्वात काळाची महत्वाची गरज आहे. काल सीमोल्लंघन झालेलं आहे.
बिलकुल. आणि अभयजी, आपल्या आपल्या मुलींना, हिंदू समाजाला आता हे समजलं पाहिजे का हे प्रेम नाही, हा कट आहे आणि हा नुसता कट नाही, हे युद्ध आहे.
दसऱ्याच्या दिवशी आम्ही रावण नक्की नक्की.
बिलकुल
आणि ह्या याच्यासाठी म्हणून मला असं वाटतं की आज आपण नवरात्र उत्सव झाल्यानंतर सुद्धा हा एपिसोड करतोय, कारण ही समस्या नवरात्र उत्सवानंतर संपणार नाहीये. या समस्येची खरी सुरुवात झालेली आहे आणि म्हणून या अशा प्रकारचं प्रबोधन वर्षभर करणं तर आम्ही पुढच्या नवरात्रीला सज्ज होऊ शकू. हे वर्षभर करणं आपण खूप गरजेचं आहे. या देशामध्ये आज ज्या काही चळवळी उभारल्या जात आहेत, ज्या पद्धतीने नेपाळमध्ये अ, ज्याप्रमाणे नेपाळमध्ये अराजकता माजवण्यात आली त्या पद्धतीची अराजकता भारतामध्ये माजवण्यासाठी या शक्ती उतावीळ झालेल्या आहेत. आणि हे मला असं वाटतं एक चॅटिंग आहे ना चव्हाणके साहेब, की हा हे चॅटिंग आहे त्याच्यातला टिप ऑफ आईसबर्ग आहे.
बिलकुल बिलकुल. मी तर म्हणलं की मी तर म्हणलं की डार्क वेब मध्ये सुद्धा चॅट झालेलं आहे, ते अजून पोलिसांना रिकवर करता नाही आलं.
हिंदू मी
झूम मीटिंग झालेले आहे. अशा पण काही ऍप आहे भारतामध्ये जे पोलीसला अजून ट्रेस करणं शक्य नाही. अनेक गेम आहे, त्या गेम खेळता खेळता त्याच्यातून चॅट केलं जातं, त्यातून सुद्धा ट्रेनिंगचं मॉड्यूल गुजरातमध्ये पकडलेलं आहे. त्याच्यामुळं खूप मोठं काय आहे, तुम्ही म्हणता तसं हा फक्त एक आईसबर्ग आहे, हा एक मोठा एक मोठ्या डोंगराचा एक कणा फक्त वरचा. हा, त्यामुळं या मुद्द्यावर आता महाराष्ट्राने जागं झालं पाहिजे. अभयजी धन्यवाद, तुम्ही आमच्याबरोबर जुडले. आपण आजच्या या marathi बिंदास बोलमध्ये इथंच थांबू. परंतु मित्रांनो, मी तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे का फक्त मी तुम्हाला सांगितलं की माझ्यासाठी नवीन काही नाही, बस एवढंच आहे की हा माझ्यासाठी एक पुरावा आहे. चला पोल पाहू आपण कार्यक्रमच्या शेवटपर्यंत. आतापर्यंत तुम्ही लोकांनी काय प्रतिक्रिया दिली आणि हा पोल Sudarshanच्या यूट्यूबवर पण तुम्हाला मिळेल, Sudarshanच्या marathi ट्विटरवर पण मिळेल. अठ्ठ्याण्णव दोन म्हणजे आता आमच्याशी जास्त लोक सहमत आहे आणि ही आनंदाची गोष्ट आहे. आणि मी पुन्हा तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद करतो. Sudarshan marathi हा डिजिटलवर उपलब्ध आहे. Sudarshan मराठीचा यूट्यूब, इंस्टाग्राम, एक्स जे पूर्वी ट्विटर होतं, फेसबुक, व्हॉट्सअप नंबर अशा सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्हाला समर्थन करा, साथ द्या. आपण सगळे मिळून महाराष्ट्राला बदलू, राष्ट्राला वाचू. जय हिंद.